नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
निर्जनस्थळी वृद्धांना मारहाण करून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद, 2,40,000चा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात निर्जनस्थळी वृद्ध नागरिकांवर हल्ला करून जबरी चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाईत अखेर जेरबंद झाली. या टोळीच्या दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, दोन मोबाईल फोन व एक दुचाकी असा एकूण 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दरोडे, जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांनी तपास सुरू केला. गुन्हे उघडकीस आणण्यासाठी चंदगड व गडहिंग्लज भागातील सीसीटीव्ही फुटेज तसेच गुप्त बातमीदारांची मदत घेण्यात आली. या तपासात चंदगड व गडहिंग्लज परिसरातील जबरी चोरी करणाऱ्या दोघांची ओळख पटली. या दोघांपैकी देवेंद्र दिगंबर पताडे वय 19, राहणार हर्री बुद्रुक व बाळू परशुराम नाईक वय 28, राहणार नाईकवडी जरळी या दोघांना गडहिंग्लज येथील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना परिसरात सापळा रचून अटक करण्यात आली. अंगझडती दरम्यान त्यांच्याकडून दोन मोबाईल मिळाले. सखोल चौकशीत त्यांनी कबुली दिली की काही दिवसांपूर्वी त्यांनी निठूरजवळील एका घरात वयोवृद्ध महिलेला पिण्यास पाणी मागण्याच्या बहाण्यानं गाठलं. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी झालेल्या गोंधळात वृद्ध पुरुष व लहान मुलगा पुढे आल्यानं दोघांनी त्यांना कोयत्यानं मारहाण करून गंभीर जखमी केलं व घटनास्थळावरून पळ काढला. तपासादरम्यान देवेंद्र पताडे यांनी आणखी एक गुन्हा उघड केला. सुमारे 6 महिन्यापूर्वी गडहिंग्लज येथे निर्जनस्थळी एका वृद्ध महिलेला चाकूने मारहाण करून तिच्या गळ्यातील बोरमाळ व मंगळसूत्र चोरल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी त्यांना त्यांच्या ताब्यातून 14 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, मोटरसायकल व अन्य मुद्देमाल असा एकूण 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दोन्ही आरोपींविरुद्ध चंदगड पोलीस ठाण्यात तसेच गडहिंग्लज पोलीस ठाण्यात जबरी चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले. पुढील तपास चंदगड पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, समीर कांबळे, सतीश जंगम, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी आणि राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.